नमस्कार सुंदर स्त्रियांनो, मोरपंख बाय मयुरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी मयुरी तुमचं स्वागत करते. आज आपण थोडंसं वेगळं पण गहनपणे संबंधित असलेल्या सामाजिक तत्त्वज्ञानात डुबकी मारणार आहोत. काळजी करू नका, आपण आपल्या दैनंदिन जीवनाच्या संदर्भात एक्सप्लोअर करणार आहोत. मी मयुरी आहे आणि चला एकत्र या अभ्यासपूर्ण प्रवासाला सुरुवात करूयात. गृहिणी या नात्याने आपण अनेकदा घरातील कामं, आपल्या कुटुंबाची काळजी घेणं आणि दैनंदिन व्यवहार व्यवस्थापित करण्यात मग्न असतो. पण या वरवरच्या संसारिक कामांमागील अर्थ काय बरं असेल याचा विचार करण्यासाठी तुम्ही कधी थांबला आहात का? चला तर मग बघूयात चार महत्त्वाच्या गोष्टी. पहिली महत्त्वाची गोष्ट आहे the power of connection, म्हणजेच कनेक्शनची शक्ती. आपलं पहिलं तत्त्वज्ञान हे कनेक्शनबद्दल आहे. आपल्या घरातील प्रत्येक संवाद, दयाळूपणाची प्रत्येक कृती समाजाच्या मोठ्या फॅब्रिकमध्ये योगदान देते. चला तर मग कनेक्शन वाढवण्यात आणि सकारात्मक प्रभाव निर्माण करण्यासाठी आपल्या भूमिकेचे महत्त्व साजरे करूयात. दुसरी गोष्ट आहे माइंडफुल लिव्हिंग. साध्यातल्या साध्या सौंदर्याची प्रशंसा करण्यासाठी थोडा वेळ द्या. मग त्यात चहाच्या कपाचा आस्वाद घेणं सुद्धा असू शकतं, हेतूने कपडे धुणं सुद्धा असू शकतं किंवा फक्त आपल्या प्रियजनांसोबत उपस्थित राहणे पण असू शकते. असा प्रत्येक क्षण एक समाधानाचा स्रोत असू शकतो, हो ना? तिसरी गोष्ट आहे एम्पॅथी अँड अंडरस्टँडिंग, म्हणजेच सहानुभूती आणि समज. सामाजिक तत्त्वज्ञानाचा आणखी एक आधारस्तंभ म्हणजे सहानुभूती. आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला विविध अनुभव येतात, तुम्हालाही येत असतीलच. चला तर मग एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपल्या घरात तसेच घराबाहेर एक दयाळू वातावरण निर्माण करूयात. चौथी गोष्ट आहे पर्सनल ग्रोथ, म्हणजेच वैयक्तिक वाढ. एक गृहिणी, एक स्त्री म्हणून आपण सतत काहीतरी शिकत असतो. त्याचप्रमाणे तुमच्या प्रवासाचा भाग म्हणून वैयक्तिक वाढ स्वीकारा. मग त्यामध्ये नवीन छंद शोधणे असू शकते किंवा ऑनलाईन नवीन काही शिकणं देखील असू शकतं किंवा तुमच्या आवडीच्या गोष्टी करणे देखील असू शकतं. लक्षात ठेवा, तुमचा विकास हा समाजाच्या वाढीस हातभार लावत असतो. गृहिणी आणि स्त्री म्हणून आपल्याला आपल्या भूमिकांचा अर्थ गहन आहे. आपल्यामध्ये समाजाला आकार देण्याचं एक सामर्थ्य आहे.
इथून पुढच्या जीवनात दैनंदिन क्षणांमध्ये सौंदर्य शोधण्याचा प्रयत्न करूयात. जर तुम्हाला या व्हिडिओमधील तत्त्वज्ञानाच्या प्रवासाच्या गोष्टींमुळे आनंद झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मयुरी इथेच थांबते. पुन्हा भेटूयात अशाच नवीन विचारांसोबत. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.